वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली Dnyaneshwar Maharaj की जय. पंढरीनाथ भगवान की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तैसें येणेंचि शरीरें । शरीरा येणेंचि सरे । किंबहुना येरझारे चिरा पडे. आजच्या भागामध्ये आपण माग दोन भागामध्ये भक्तियोग आणि ज्ञानयोग हे पाहिलं. आजच्या भागामध्ये आपण भक्तियोग ज्ञानयोग जेनं होतं म्हणजे शरीरानं, ते शरीराचा आता आपण पाहणार आहोत. तैसें येणेंचि शरीरें । शरीरा येणेंचि सरे । किंबहुना येरझारे चिरा पडे. ओवीचा अर्थ असा आहे की येणेची शरीरे, येणेची या शब्दाचा अर्थ असा आहे उद्देशून की ह्या शरीरानं, ह्या शरीरानं म्हणजे कोण्या मानव शरीरानं, शरीरा येणेची सरे, अन्यथा दुसऱ्या शरीरानं काही ते जमणार नाही. नमो विशदबोध विदग्धा विद्या रविंद प्रबोधा पराप्रमया प्रमदा विलासिया नमो संसार तम सूर्या अपरमित परमवीर्या करुणा तरतुर्या लालन लीला आत्मरूप गणेशु केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण कितीची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. तैसें येणेंचि शरीरें । शरीरा येणेंचि सरे । किंबहुना येरझारे चिरा पडे. माऊली म्हणतात की अहो या शरीरामुळं परब्रह्म जोडल्या जातं, नवे नवे जन्म मृत्यूचं कालचक्र सुद्धा संपवल्या जातं. त्या जन्म मृत्यूच्या कालचक्रावर चिरा म्हणजे मोठा एक दगड टाकल्या जातो. कारण सर्वात या जीवाला मोठं जे दुःख असेल ते फक्त जन्म आणि मरण. लक्ष 84 जीव योनी परमेश्वरानं निर्माण केल्या.
आणि त्या लक्ष 84 योनीमध्ये हा जीव भटकत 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 राहतो. परमेश्वराकडे जाता येत नाही, ते जन्ममरण चुकवता येत नाही, त्या जन्माच्या व्यथाही चुकवता येत नाही. कारण एक एक योनी कोटी कोटी फेरा. अरे त्याचं कसं आहे पहा, ज्या योनीमध्ये हा जीव गेला त्या योनीची त्याला माया असते आणि ती माया त्याला सोडू वाटत नाही. वास्तविक पाहता कितीतरी जन्म आपण आता पाहतो लक्ष 84 जीव योनीमध्ये की काय त्यांची अर्थव्यवस्था आहे, काय त्यांचं राहणीमान आहे, तरीही सुद्धा ते त्या जन्माला त्या कुडीला ते प्यार आहे, त्या जीवाला ती कुडी ते शरीर प्यार आहे, परंतु त्याच्यामध्ये जन्म मरण चुकवता येत नाही. आणि हा जीव जन्म घेऊ घेऊ पुनरुपी जन्मम पुनरुपी मरणम जननी जठरी शयनम असं करून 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 थकून गेलेला ईश्वराला याची दया आली. मग ईश्वरानं या जीवाला आपल्यासारखं स्वरूप दिलं, आपल्यासारखा देह दिला, शिवाय आपल्यासारखं स्वतः ईश्वरासारखं ज्ञान सुद्धा दिलेलं आहे. बाकीच्या लक्ष 84 जीव योनीमध्ये हे घडू शकत नाही, परंतु या मानव योनीमध्ये हे घडू शकतं. आणि हे लक्ष 84 जीव फेरा फिरून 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 मनुष्याचा जन्म आला की या जन्म मरणावर मोठा एक दगड पडल्यासारखा चिरा पडे. येणेंचि शरीरें शरीरा येणेंचि सरे, किंबहुना येरझारे चिरा पडे. या मनुष्य जन्मामध्ये अशी कोणती जादू आहे की त्यांना जन्म मरण संपवल्या जातं? कारण बाकीचे जीव योनी आहे, बाकीच्या जीव योनीला सारखेच इंद्रिय, सारखे सगळे अवयव, सगळं सारखं, आहार निद्रा भय मैथुन सर्व योनीशी समसमान. तुमच्यासारखेच बाकीच्या इंद्रिय आहे सगळे सगळे चतुष्पाद असो, दोन पायाचे असो, बिन पायाचे असो, कितीतरी असे असो, परंतु आहार निद्रा भय मैथुन सर्व प्राण्यासी समान. परी मनुष्य देहीचे ज्ञान वेगळेची जाण पार्था. या मनुष्य देहामध्ये ज्ञानाची अशी एक वस्तू ईश्वरानं दिलेली आहे आणि ती म्हणजे बुद्धी. बुद्धीच्या साहाय्यानं मनुष्य जन्म मरण टाळू शकतो. पहा आता ती काय गोष्ट आहे, बुद्धी ही साधी वस्तू समजू नका. मी तुमच्या पुढे ठेवतो की बुद्धी डॉक्टर आहे का माणूस आहे? माणूस डॉक्टर का बुद्धी डॉक्टर? मग सगळे माणसं डॉक्टर का नाही?
बुद्धी ही वकील का माणूस वकील? मग सगळे लोक वकील का नाही? अनेक प्रकार तुम्हाला असे सांगता येईल की बायपास सर्जरी सारखे हे जे काही समजा आहे हे बुद्धीच्या सहाय्यानं झालेले हे नवे नवे इंजिनियर असल, हे बुद्धीची किमी आहे. आणि या बुद्धीच्या सहाय्यानं तैसी सद्बुद्धी ही थेकुटी, जैसी दीपकळिका थेकुटी, परी बहु ते जाते प्रगटे, तैसी सद्बुद्धी ही थेकुटी म्हणू नये. बुद्धीमध्ये प्रकार आहे, बुद्धीमध्ये ज्ञान आहे, पण ते ज्ञान कोणत्या विषयावर आपल्याला लावायचं आहे या ठिकाणी ते अभिप्रेत आहे किंवा जन्म मरण चुकवण्याच्या आणि अशा त्या विद्येला आपल्याला ते लावायचं आहे. बाकीच्या विद्या आहे, बाकीचं ज्ञान आहे, वकिली आहे, डॉक्टर की आहे, इंजिनियर की असल, बायपास सर्जरी सारखे असेल, पण हे विज्ञान हे मात्र जन्म मरण चुकू शकणार नाही. या सगळे विज्ञानानं जन्म मरण चुकणार नाही. जेने देह मज पावती, त्या देहाची मज अति प्रीती, या लागी श्रुती नरदेह वर्णिती, देव वांछिती नरदेह. नरदेह परम पावन, पावनी जो न साधी ब्रह्मज्ञान, तो लांडा गर्दभ जान पुच्छविन दोपाई. तयाच्या प्राप्तीचा सकळ देहा माझी पाहो, अति दुर्लभ मनुष्य देहो, तयाच्या प्राप्तीचा संभव तो अभिप्राव अति दुर्लभ. ईश्वरासारख्याना स्वर्ग देवाना स्वर्गातल्या सुद्धा या नरदेहाची इच्छा करावं, असा हा नरदेह परम पावन आहे. हा एकदा मौका गेला रे बापा, आपल्याला आता नरदेह मिळाला की नाही? मिळाला. आता सगळ्या इंद्रियांना मौजूद आहे का नाही? तरी चांगलाच. मग आता आपलं पुढील कार्य तर आपल्या हातात आहे का नाही? मग आता ते आपल्या पुढील कार्य आपल्या हातात असल्यामुळे ते कार्य कोणतं? शास्त्राध्ययन, श्रवण, वाचन, तीर्थयात्रा वगैरे वगैरे हे जे सर्व धार्मिक पारमार्थिक कार्य आहे हे आपण करायला पाहिजे का नाही? पण आपण प्रपंचात या मायेच्या नांदामुळे गुंतलो आणि प्रपंचात विलीन झाल्यामुळे हे आपल्याकडे काम आलं नाही, आपण दुसरंच करत राहिलो. आणि आपल्याला तर या ओवीचा अर्थ असा आहे की येणेंचि शरीरें, शरीरा येणेंचि सरे, किंबहुना येरझारे चिरा पडे. कारण या गोष्टी अगत्यानं करणं लागल, केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, नाही तर नाही केल्यानं होऊ शकत. जे म्हणजे काय, सकल देहा माझे पाहो, अति दुर्लभ मनुष्य देहो. हा एकदा मौका गेला रे गेला. एकदा का लक्ष 84च्या जीव योनीमध्ये ढकलल्या गेलं की पुन्हा त्याला परमार्थ करता येत. तुम्ही सांगा ना, पशुच्या दिंड्या कुठे गेल्या का पंढरपूरला? कधी वानर भजन करता दिसले का? नाही घडणार आहे. हा आपल्याला देह मिळाला, खूप सुंदर मौका आला आपल्याला. त्याच्याबद्दल एक उदाहरण मी सांगन. हा जीव ह्या जन्ममरणाच्या खेपा करत असताना, या देहातून त्या देहातून जात असताना, याच्यावरती उदाहरण आहे. एक व्यापारी होता पा घोड्याचा. आता तो या बाजारातून घोडा घ्यायचा, त्या बाजारात विकायचा, त्या बाजारातून घोडा घ्यायचा, या बाजारात विकायचा. असं असताना त्याचा व्यापार चालू. तो जालन्याच्या बाजाराला गेला आणि तिथं त्याने एक घोडा घेतला. खूप सुंदर घोडा होता, जसा की श्यामकर्ण, अगदी मजबूत होता, मानात भरलेला, दशेंद्रिय कडीबन. हा कोणत्या काही त्या घोड्यामध्ये उणीवा नव्हत्या. 5 ज्ञानेंद्रिय होते, 5 कर्म इंद्रिय होते, सगळं मजबूत असा तो घोडा जालन्याच्या बाजारातून घेतला आणि चिखलीच्या बाजारात मांडला. आता चिखलीच्या बाजारात मांडला, गिराईक आलं. घोडा मोठा सुंदर होता. या घोड्याला बाजारात घोडा उठून दिसत होत. आलं गिराईक, घोड्यावाल्या मालकाला भेटलं की घोडा बोला केवढ्याला आहे? तर म्हणत की हा घोडा 1 लाख रुपयाचा आहे. आपल्याला काय वचनम की मंदरी देता, 1 लाख तर 1 लाख. परंतु गिरायकानं आट केली की हा 1 लाख तर 1 लाख, पण घोडा हाणून पाहू द्या. वा, मालकाला घोडा म्हणजे घोडाच होता. अहो या घोड्याकडून 18 ते 25 वर्षापर्यंतच्या मधल्या काळात जे म्हणलं ते काम होतं, कोणतंही शिकवा त्याला ते पक्क होतं. असा घोडा होता की पाहायचं काम नाही, मालकाला विश्वास होता. हा म्हणे काय हरकत नाही, पहा.
या मालकानं स्वतः जीन लावला, गिराईक घोड्यावर बसलं, घोडा काढला खामगाव रोडनं, घोडा गेला तो तसा पुढंच गेला, घोडा मागं आला नाही. भोवतालचे लोक म्हणत की केवढ्याला विकला घोडा, हे बसलं ते घामुळं घुमुळं जामलं तिथं. आता ते सांगताच ये ना केवढ्याला विकला घोडा. अहो सांगितलं पाहिजे आम्हाला घोडे विकणं आहे, केवढ्याला विकला घोडा? तर म्हणत जेवढ्याला आणला तेवढ्यालाच द्याला. माझं उदाहरण संपलं. उदाहरणाचा आशय असा आहे की हा जीव व्यापारी आहे, देह हा घोडा आहे. येणेंचि शरीरें शरीरा येणेंचि सरे या ओवीवर माझं उदाहरण आहे. देह हा घोडा आहे, मजबूत होता, दश इंद्रियानं मजबूत होता, घोडा अगदी चांगला होता, छातीदार होता. तो मायेच्या बाजारात मांडला. मायेच्या बाजारात मांडल्यामुळं काळ गिऱ्हाईक आलं आणि ते काळ येणारच आहे. कारण देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणून धन ते तर ठरलेलंच आहे. काळ गिऱ्हाईक आलं, देहरूपी घोडा घेऊन गेलं, आपली येरझार फुकट झाली. याचं तत्वज्ञान असं आहे की कल करे सो आज, आज करे सो अभी. हा चांगला आपल्याला मौका मिळाला. या शरीरानं परब्रह्म जोडल्या जातं. मनुष्य जन्म म्हणजेच मोक्षाचं द्वार. मनुष्य जन्म हा परब्रह्म्यापर्यंत नेणारा मार्ग. आपल्याला आता हे शरीर मिळालं आणि याचं सोनं झालं पाहिजे. या येरझारीचा आपल्याला चांगला फायदा झाला पाहिजे आणि तो होतो. केल्याने होत आहे रे आधी केलेची पाहिजे. या नियमाप्रमाणे आपल्याकडून या शरीरानं भजन, श्रवण, कीर्तन, तीर्थयात्रा, आई वडिलाची सेवा, नव्हे नव्हे संत, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव अशी सेवा झाली म्हणजे हा जन्म आपला सार्थक झाला असं म्हणता येईल. आणि या जन्माला आलेल्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळेल की येणेंचि शरीरें शरीरा येणेंचि सरे, किंबहुना येरझारे चिरा पडे. कारण आपल्याजवळ ती बुद्धीची ज्योत आहे. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी अहर्निशी, असं त्या बुद्धीच्या साहाय्यानं आपल्याला जन्ममरण चुकवता येतं. आजच्या सेवेला आपण इथंच पूर्णविराम देऊ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली.